कुठले बैल gopichand padalkar साहेबांचे आहेत?
ही एक आहे, ती एक आहे, ती बारकं वासरू एक आहे.
आणि तुमच्याकडे ही काही जबाबदारी आहे का सांभाळायची?
हा, आमच्याकडे इकडे जत्रेत आल्यामुळं माझ्याकडे दिली ती बांधायला, म्हणलं जत्रेत न्यायची म्हणून हौसन आणली ती.
बर, म्हणजे विक्रीसाठी वगैरे नाही?
विक्रीसाठी नाही, अशीच हौसन बांधायसाठी बाजारात नाताच्या आवारात.
मग म्हणजे बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. gopichand padalkar हे आमदार आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहेत. यापूर्वी ते विधान परिषदेवर होते, आता ते ताजे ताजे निवडून आलेले आहेत जत विधानसभा मतदारसंघातून. त्यांना चांगलं वक्तृत्व शैली त्यांच्याकडे आहे, आक्रमक नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं. तळागाळातील लोकांसाठी ते सतत लढत देत असतात, परंतु त्यांची एक वेगळी ओळख आहे. ती वेगळी ओळख मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यांना बैलगाडा किंवा छकडा शर्यतीचं वेड आहे. त्यांनी अनेक जनावरं पाळलेले आहेत आणि खरसुंडीची ही यात्रा आहे. या यात्रेमध्ये त्यांचे दोन बैल इथं आणले गेलेले आहेत. तर त्यांचे सहकारी आहेत एक दत्ता पाटील नावाचे, जे ह्या बैलांचा सांभाळ करतात. माझ्यासोबत दत्ता पाटील आहेत. तर पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
बर, हे कुठले बैल gopichand padalkar साहेबांचे आहेत?
ही एक आहे, ती एक आहे, ती बारकं वासरू एक आहे. तीन आहेत, तीन तीन आहेत.
अच्छा, तीन आहेत. बरं, हे इकडे या, त्या कॅमेरामध्ये दाखवू द्या. हां, तर ते तो नाही ना खोंड?
नाही.
हा आहे.
हा, ही एक, दोन आणि तीन.
बर बर, ह्याचं नाव सांगा की.
ह्याचं नाव हरण्या.
बर बर, हे म्हणजे फक्त प्रदर्शनासाठी आहे का आपलं बैलगाड्याला बी वापरला जातो?
ही आवतासाठी आहे.
बर, आवतासाठी.
हा, ही ते दोन शर्यतीसाठी असतात.
बर, शर्यत तिकडं जरा जाऊया आपण.
हा, आणि ते प्रदर्शनासाठी आहे.
हा, पुढं चला की. हां, बर. हां हां हां, ह्याचं नाव सांगा. ह्याचं नाव नखरे.
हे नकऱ्या.
अच्छा, म्हणजे जास्त नखरा करतो का? बर, आणि दुसरा?
ही एक आहे.
हां, अच्छा, हा एक. हां, तर हां, थांबा थांबा, इथूनच हे करा. हां, ह्याचं नाव काय? तोंड इकडं, तोंड करा त्याचं इकडं. हां, ह्याचं नाव?
ह्याचं नाव बाळ्या.
बर, आणि गाई तुम्ही बोलला कुठली तरी एक आणखी गाई बोलला ना त्यांची?
गाय नाही, गाय घरीच आहे.
अच्छा, हे तीन आहेत त्यांचे. तर या आता पुढं आता आपण चर्चा करूया. तर हा नखऱ्या, हा नखऱ्या, तो नखऱ्या बाळ्या, मागचा बाळ्या, आणि तो गुलालात हा हरण्या, हरण्या, नखऱ्या आणि बाळ्या, हे तिघ जण आहेत.
हा नकऱ्या, बाळ्या, हरण्या.
आणखीन ह्याच्या व्यतिरिक्त किती आहेत जनावर?
अजून घरी दोन चार आहेत की.
बर, आणि हे सगळं तुम्ही सांभाळता होय?
होय होय
बर, म्हणजे गोपीचंद पडळकरांना हे सगळे हरण्या, नखऱ्या, सोन्या ओळखतात का?
होय होय, आवडते त्यांनाच नाही, त्यांची आवडती त्यांनीच घेतली पहिले.
बर, हा, बर, त्यांना ह्यांचे भेटायला येतात का कधी एवढ्या व्यस्त वेळापत्रकातून?
त्यांच्या farm हाऊसवरच बैल आहेत बांधायला.
बर, कधी भेटायला येतात ते त्यांना?
असले farm हाऊसला की ते इकडे बसून असतात बैलापाशी.
होय का?
बर, बैलांशी म्हणजे काय गप्पा बिप्पा मारत असतील, थाप बीप मारणं वगैरे?
हो, गोंजारते ते असं मस्त शेतकऱ्यासारखं व्यवस्था.
हा. अच्छा.
हा, वैरण.
बर बर. आणि तुमच्याकडे ही काही जबाबदारी आहे का सांभाळायची?
हा, आमच्याकडे इकडे जत्रेत आल्यामुळं माझ्याकडं दिली ती बांधायला, म्हणलं जत्रेत न्यायची म्हणून हौसन आणली ती.
बर, म्हणजे विक्रीसाठी वगैरे नाही?
विक्रीसाठी नाही, अशीच हौसन बांधायसाठी बाजारात नाताच्या आवारात.
मग म्हणजे बर, अच्छा, म्हणजे आपलं लोकांना प्रदर्शनामध्ये लोकांनी बघावं वगैरे.
हा हा.
अच्छा, आणखी कुठली कुठली जनावर आहेत घरी?
घरी बैल आहे ती 2-4, देशी गाय आहे त्या 2,
बर. बर.
एक गिर जातीची गाय आहे, 4 म्हशी आहे त्या.
बर. बर. आणि गोपीशेठ ह्या बैलांना वगैरे आणखी कसं जीव लावतात? छकडा वगैरे शर्यती भरवतात ते तर?
ते त्यांना हौसनं झोप वाटली की घरी झोपवून फिरवतात, थोडं 1 किलोमीटर जायचं आणायचे, नुसतं असं बसून हौसनं.
बर. बर. बर.
हा, त्यांनाच लय लय ह्यांच्यावर म्हणजे जनावरावर जीव केला जनावरावर.
त्यांचा बर.
ती बैलगाड्या शर्यत भरवली ना त्यांनी, ह्याच्यामुळे जीव असल्यामुळेच.
हा. बर. बर. मग त्यांचा आहार रतीब वगैरे हे कसं हे केला जातो?
काय उडदाची डाळ,
हम्म.
मक्याचं पीठ, आणखीन काय काय गव्हाचं पीठ आहे, सगळं म्हणजे मिक्स कडधान्य ही सगळं रतीबाला असते.
हम्म. हम्म. बर. बर. मग इथं यात्रेत आले होते का बैलांकडे गोपीशेठ?
नाही तर आता साहेब नाही आलं, त्यांचं भाव होतं.
बर. ब्रह्मानंद.
हा,
बर.
काल होतं घेतच.
बर. अच्छा, मग काय बैलाची ख्याल कुशाली बघून गेले?
हा.
बर. आणखी काय सांगाल बैलांविषयी आणि गोपी शेठ विषयी, ब्रह्मानंद शेठ विषयी?
आता काय सांगायचं त्यांच्याविषयी, बैल बैल चांगले आहेत एक नंबरचे, दुसरं काय नाही.
बर. हा.
हौसनं पाळायला
बर.
बारबर बसायलाही येतात आपलं, म्हणजे मन समाधान होतं जनावरांपाशी बसल्यानंतर लोकांचं.
बर. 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 तिथं त्यांनी वेगळा गोटा बिटा केला असेल चांगला.
हो, साईडलाच आहे farm
बर. अच्छा.
एकदम जवळ.
बर. तर धन्यवाद पाटील साहेब, तुम्ही गोपीचंद सेठ आणि त्यांचे बंधू ब्रह्मा सेठ यांच्याविषयीचे त्यांचे जे काय हे मुक्या जनावरांवर जे प्रेम आहे त्याविषयी तुम्ही माहिती दिली. हे 3 जनावरं, 3 बैल आहेत, या व्यतिरिक्त आणखी काही जनावरं घरी आहेत आणि हे खास प्रदर्शनामध्ये ते घेऊन आलेले आहेत, विक्रीसाठी नाही तर आपलं देवाचा आशीर्वाद घेण्यासाठी म्हणून इथं आलेले आहेत, अशी तुम्ही माहिती दिली त्याबद्दल आपले धन्यवाद.
हा, देवा नमस्कार.
धन्यवाद.